आज चंपाषष्ठी. चंपाषष्ठीला खंडेराव महाराजांना वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि पातीचा कांदा असा नैवेद्य दाखवतात. नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज वांग्याचं भरीत ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. वांग्याचे भरीत बनवण्यासाठी लागणारे साहित्य. एक वांगं घेतलं, त्याला तेल लावून गॅसवर भाजून घेतलं. एक टमाटा किसून घेतला, दोन कांदे किसून घेतले, अर्धी वाटी कोथिंबीर कोथिंबीर चिरून घेतली, दोन हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या बारीक करून घेतल्या, अर्धा इंच आले बारीक करून घेतले, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग पावडर, अर्धा चमचा मीठ, दोन हिरव्या मिरच्या. आपण लाल तिखटसुद्धा घेऊ शकतो. एक पळी तेल, कढई तापायला ठेवली. दीड पळी तेल टाकलं. आले, लसूण, जिरे, हिंग परतून घेतलं. कांदा टाकला. कांदा परतून घ्यायचा. हिरवी मिरची टाकली, टमाटा टाकला, सर्व परतून घ्यायचं. मीठ टाकलं. मीठ चवीनुसार कमी जास्त घालायचं. कांदा टमाटा परतून झाला. वांग्याचं साल काढून घेतलं. वांग बारीक करून घेऊ. वांग सुरीने बारीक करून घ्यायचं. वांग बारीक करून घेतलं. वांग परतून घेऊ. कोथिंबीर टाकायची आणि भरीत परतून घ्यायचं. गॅस फुल आहे.
भरीत तयार झालं. गॅस बंद केला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.